तर चला ताईनो, आज ना सगळी गँग चाललेली आहे. हार्दिक, रसिका, आई सगळे चाललेले आहेत. आता मी आले इकडं साड्यांच्या ह्याच्यात, कारण का तर सागरनं सांगितले रसिकाला एक चांगली साडी घे. मी माझी तर घेतली, पण आता धीर घेणार आहे, त्यामुळं आले वरती. आता बघूया कुठली घेते, काय घेते, त्यातली तिला देऊया. रसा, तुला कुठली पाहिजे सांग, नमुने ठेवले तिथं. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून आभारी आहे. तर रसिकाला सागर साडी घेणार होता, तर त्याने मला पहिलाच सांगितलेलं होतं की तिला चांगल्यातली चांगली घे. आणि तिचं असं म्हणणं होतं की ताई तुम्ही एक चांगली घेतलेली आहे, आता दुसरी कशाला चांगली, साध्यातली द्या, साध्यातली द्या. पण तिला आता एक पार्टीवेअर देत आहे, कारण मी घेतलेली होती ती तुम्ही बघितलेलं होतं की काठपदराच्यातली होती. मग पार्टीवेअरमध्ये हा स्टॉक रिस्टॉक झालेला होता, जवळजवळ हा दिवाळीनंतर रिस्टॉक झालेला आहे, तोपर्यंत झाला नव्हता. ठीक आहे म्हटलं तू यातली एखादी काढ, एखादी अशी पार्टीवेअर साडी आपल्याकडे असावी जी आपण कुठल्या अशा पार्टीवेअर टाईप म्हणजे जे फंक्शन असतात त्याला आपण घालू शकतो. आणि ब तिथं आपण काठपदर वगैरे वापरले तर बरोबर वाटत नाही ना, ज्या त्याला जे ते असावं. आता ह्या कुठं जाऊ न जाऊ, पण कधी कदाचित कधीतरी असा योग असतोच की बाबा आपल्याला वाटतं की एखादी पार्टीवेअर हेवीमधली चांगली भरलेली असावी. त्या हिशोबाने मी तिला दिली. कलर तेवढं काढ म्हणलं तर ती ना प्रत्येक वेळेला कलर जो आहे तो माझ्याकडे हा आहे, माझ्याकडे तो आहे, आता द्यायचा कुठला. आणि पार्टीवेअरमध्ये म्हणलं तर असे एकदम लाल असे भडक कलर छान वाटत नाहीत ना, असेच कलर छान वाटतात जे थोडेसे इंग्लिश कलरमध्ये येतात, थोडेसे असे फेंटमध्ये येतात किंवा ब्राऊनमध्ये येतात. आणि शक्यतो पार्टीवेअरमध्ये ना फिरत्या कलरच्या साड्या खूप सुंदर दिसतात बघा. तर तिनं ही पसंत केली ती, ही सातशेला मी सेल केली होती, पण सागर म्हणला नको, चांगल्यातली चांगली दे, ही सिम्पल वाटते म्हणला. म्हणून मग पुन्हा जी आता एक हजार पन्नासची आलेली आहे ना ती दिली, म्हणजे तिच्या अंगावर आहे ती. तर ताईनं हार्दिक आज त्यांच्या गावाला चाललाय. सांग तू कुणीकडे चालला?
गावाला चाललो.
घाटवाडीला चालला म्हण.
चाललो धाटवाडीला.
तुम्ही पण या आमच्याकड, आमच्या गावाला या तुम्ही.
आमच्या इथे या. या तुम्ही.
हा, गुंजाळला का कुठं
गुंजला.
का घाटवाडीला?
धाटवाडीला.
घाटवाडीला या. सांग आम्हाला भरपूर प्रेम दिल्याबद्दल आभारी आहे म्हण.
आवाडी.
इकडे तोंड कर म्हण, बोलून बघ, इकडे बोल, इकडे बोल. हा, त्यांना सांग, हात जोड, नमस्कार कर मावशांना, आत्यांना, आत्यांना नमस्कार कर.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
त्यांना म्हण I love you.
I love you.
मोठ्यानं बोलायचं असं कसं?
I love you.
हा, असंच प्रेम द्या म्हण.
Panda.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघून म्हण. हा बोल. नाही मूड गेला. इकडे बघ. पडची वर कुठे उडी मारायला लागलेस. जायचं म्हण, जायचं. इकडे मी घेते.
माझं पैसे दे.
माझं पैसे गेला तू
कुणी दिलं तुला?
माझं पैसे, माझं पैसे दे.
गेलाय ना ना
ए दे इकडं. इकडं.
ना
आतून दिलं तर माझ्या म्हणाव.
आतून दिला माझ्या आला
माझं पैसे आहेत ते.
ए चाय गरम आहे,
चिचीन तुला मी,
किती तुला
चिचीन तुला मी, मी चिचीन तुला.
तुला किती देत ना
देत नाही म्हणाव. आमचे पैसे कशाला पाहिजे तर?
आमचं पैसे कशाला?
ए बाबा पडेल पडेल. रसा काय म्हणशील? सगळ्यांचा आभार बिभार माना. हा बोला. <laughs> हे बघा बोलतच नाही. हा हाय बघ फ्रीजमध्ये आहे बघ वरच्या ह्याच्यात सगळं.
बिस्किट.
ज्या दिवशी जाणार ना त्या दिवशीच खूप वाईट वाटत होतं, कारण बघा लहान लेकरं घरात असली की वातावरण तुम्हाला सांगायलाच नको खूप. आणि रसिका पण इकडं तिकडं अशी जाता येता, थोडं तिकडे जाणार, थोडं इकडे येणार, थोडं इकडे गप्पा मारणार. मग मी काम करत करत तिच्याशी बोलणार किंवा हार्दिकशी कशी कामं होत होती ते पण कळत नव्हतं.
असं म्हणते घरगुती म्हणते पाया पड पटकन डोकं टेकून.
हार्दूचा तू ये तू
पड पाय.
हार्दूचा लवकर बंगला होती, हार्दू लवकर शाळेला जाऊ दे. योग माझं बाळ. काल ना कमेंट होत्या ताईंच्या की आईला फुगणाऱ्या साड्या घेऊ नको. त्यांचं पण बरोबर आहे, कारण एक ठराविक वय होत जातं ना त्यावेळेला आपल्याला असं सॉफ्ट हलकं फुलकं बरं वाटतं. पण आईला काठपदरच आवडतो. साधी सिंपल साडी जी आहे तिला आवडत नाही, तिला काठपदर खूप चांगला वाटतो. आता ही बघू शकता एकदम साधीच आहे, पण नाही म्हणली मी काठपदरच नेसणार. एवढ्या बाकीच्या चांगल्या होत्या तर ती नाही तिला आवडली. तिची ही साडी म्हणली मला ही अशी काठपदरच आवडतात, त्यामुळे तिनं ती आपली आणलेली काढली आणि नेसली. असं आता तिची चॉईस आहे, आपला काही पर्याय नाही ताईनो. असं काही प्रकार कोणास त्यांचा. मला बरेच जण म्हणतात आईची भरायची नाही वटी, रसिका तू भरायची सासूची तुझ्या.
हम्म असंच ते.
काय माहित मला बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या.
होय.
मग लेक लेकीच्या घरात नाही चालत भरता भरावं लागतेच की.
हा कोण नसल्यावर कसं करायचं?
लक लक्ष्मी जागी आई सवाशी नाही म्हणल्यावर.
हम्म मी भरते की कायम.
हा, पण काय माहित काय काय गावात पद्धत असते ग. हा,
आपल्याकडे पाळत नाही ना आपण, भरायचं आपण.
अजून सुनाकडनं भरून घे घेण्यापेक्षा लेकीकडनं घ्यायचं.
मी पण सुनाकडनं घ्यायचं पहिल्यांदाच ऐकलं.
सुन. हा, लेकीकडनं भरलेलं बरं.
जावची जाव भरते पण सासू सुनच भरले
हा, लेक लेक म्हणते माझी आई
अरे बंद कर र तोंड.
मी.
तू तू नाही हो.
असं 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 आता एखादं बस.
नशीब खापराचं नाही. हप.
एक पण चिटकलं नाही आई.
हा, अजिबात प्रेम नाही दोघींच्यात.
तुझ्यावर माझ्या अजिबात माया नाही.
हाय ग.
माझी नाही, तुझी आई माझी नाही.
हा? एकटे चिटकेल गे.
बघ नाही चिटकलं.
तू कशी चिटकलं
माझं अजून शिवानीच आहे.
तिची लय माया आहे.
हा?
नाही चिटकलं. बघ एक पण नाही. नाही तसं काही नसतं.
हं? तसं काय नाही, ते घाम असतं तर चिटकून मी आता साबण करून.
हम्म. ड्राय स्किन असते ना त्यांची चिटकत नाही.
हं. हां, घाम आहे ग.
तिला पण नाही चिटकलं. बघा एकावर पण माझी माया नाही.
हाय ते कोण हे
टाका. किती टाकलंय ग तू? एवढं याला काही यायचं नाही म्हणून टाकायला लागलं काय?
नाही थोडं ए बाई टाकले की चारच, दोनदा चार चारच दाणं.
पाय पाय पड.
थांबा थांबा.
बस इथंच थांब.
तर ताईनो, प्रत्येक गावाला पद्धती थोड्या वेगवेगळ्या असतात. आमच्याकडे आईची ओटी भरली जाते, आजीची भरली जाते. ही आई जी आहे ती आजीची भरते, ही आईची मी भरते. त्यामुळे तसं काही नाही, इकडं पाळलं जात नाही म्हणून भरून सोडली. आणि आता तुम्ही म्हणताल की बाबा हे करत नाही तर हिला सांगून पण ही का करते?
हा, पप्पी दे, पप्पी दे के.
कसं देताय का बाळ माझं?
हं.
चला लवकर यायचं काय? हा
पप्पी दे केला महिनाभर राहिला ना आता जाता.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी
पप्पी पप्पी दे. इकडे घे, इकडे. हा हा दे. ए आज आमुष आहे काय?
चल सुकर.
ए डोळ्यात आज आमुष आहे. हम्म.
ए सुकर ये पिलो. या आमुषा.
काय ग?
नाही करमणार ग आम्हाला.
नाही करमते. हाय सोड ही कर.
आम्ही येणार आहे घेऊन जाणार.
ए ही ही सागरला, ए ही सागरला लागते बघ का डोळ्यात घालायला.
व्यवस्थित राहा.
ए आज आमुष आहे.
आता घ्या ऍडमिशन, व्यवस्थित राहा, व्यवस्थित करा. दोघी जास्त भांडू नका.
नाही
ए, ये, ये, ये.
काय
हम्म. आम्ही कधी भांडतच नाही. ए दीदी,
तुझ्यासाठी रडायला लागली माझी आई.
ए आज आमुष आहे ग सोनू.
आणि तुझी आई पण रडायला लागली, उठकी.
एक म्हण आहे बघा, माणूस आलेलं खपतं, माणूस गेलेलं खपत नाहीये. हे तंतोतंत खरं आहे. मला कायम हे जाणवतं. अरे काय ग,
काय नाही वरती
मम्मी तुझ्या हातचं मीठच आळणी आहे सोड.
शाळा शिकून नोकरी लागली पाहिजे. दहावीत पास होती बाई माझी आता.
हार्दिकला ना जाताना काही जाणवत नव्हतं, कारण त्याला तेवढं काही कळत नव्हतं ना. आणि तुम्हाला खरं सांगू, तिथं गेल्यानंतर त्या रात्री तो बारा एक वाजेपर्यंत झोपला नाही, रडत होता, त्याला आठवण येत होती. आणि असं बोलताना पण त्याला आतून भरून येत होतं. बॅग घेऊन जायचंय, चल त्यांना सोडून यायचंय रे. हम्म, तिथेच आपलं.
आता चप्पल फाटले.
हम्म. ए दीदी राहू दे, टायशाले बघ त्याला जेवायला ठेव जा. तिथं गावभर फिरतोय नुसता आणि कचरा बघ कसा उचकून उचकून टाकलाय.
यायला नाही ते.
ये टायसू, ये खाऊ खायला. चला, कुठे गेलतीस तू? कुठे गेलता बाळ माझ्या?
तू कुठे गेलता रे?
मी वरती होतो.
कुठं?
पोरांची
हा हा बास म्हण, बास म्हण. आई घाल.
ते माझं आहे चप्पल.
ये आता संधू आला की तू ये सुट्टीला.
हा येते की.
तुला
काय संधू आला ना तू ये सुट्टीला.
हं. बर बर.
किती महिन्याची काढशील का?
हं.
किती दिवसाची का?
आता नाही तर आता काय ग काम आहे ती ज्वारी ती काढायला.
कसली कामं? कधी येते उन्हाळ्यात?
आता झालं समजा सुट्टी दे.
आता काढू दे की, आता काढा.
हां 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 चैत्र वर्षात.
हा
हां.
बघ ती पळायला लागते त्या पोराच्या मागं, नसते येड्यागत. बूटच घाल, बूटच घाल.
गरम गरम होते हो ताई,
आ
ती जुनच आहे.
पायात असं गरम होते.
वा, हे घाल, सँडल घाल.
चार तास बसून म्हणलं काय सवय नाही.
हार्दो चावतय त्यात, चावतय चावतय. सँडल घाल.
ती बॅगेत घेऊन जायचं.
पिशवी आहे का?
ते कसं करतोय बघ.
चालत नाही होते.
नाही, प्लास्टिक पिशवी आहे का?
चालत नाही. चालत नाही ते.
वल्ल वल्ल झालं बघ, घाण झालं.
वल्लाय भिजलय.
प्लास्टिकची पिशवी आहे.
वल्ल झालं, वाळत नाही.
बोलते. लॉलीपॉप आहे.
असं घालते की.
काढून बघ की काय.
अरे काढलं नाही त्याला.
आ गाठीवाडी लावून.
गुंजाया गुंजाया म्हण.
ए बाई निघत नाही, धर बरं.
ए काकाला साडीचा फोटो दाखवून नाही काढून.
ही बॅग द्या.
आणि दिखी
अरे निघालं का लगेच?
असं.
आम्ही तयारच आहे म्हणा निघायला.
आता ना हार्दिकला प्ले क्लासला टाकायचं असं म्हणत होती रसिका, त्यामुळे आता बघूया ती जतमध्ये थांबते का तिकडं गुंजाळा म्हणजे तिच्या माहेरी थांबते. आता जसं शाळेची सोय होईल त्या हिशोबाने ते निर्णय घेणार. ए आर्यन, आई आर्याला नीट घेऊन येता ना.
बाय. ए बाय.
हा बाय, ये तू आता रे सुट्टीला.
ए दिदू बाय.
हा रसिका लक्ष दे बरं का. बाय
अरे बाय कर बाय बाय.
अगं पण सोनं बाय. तर आर्यन गेलता घालवायला, येताना आईने काय काय खाऊ दिलं वाटतं, चिप्स वगैरे. रडत आलाय हार्दिक गेला म्हणून, कारण आर्यनचं आणि हार्दिकचं पटत होतं चांगलं, रडायला लागलेला आहे. असो आता उन्हाळ्यात अजून एक दोन तीन महिन्यांनी उन्हाळ्यात जायचंच आहे, ते जीव लावते ना. थोडासा काय काय माझा किराणा संपलेला होता, दादाला म्हणलं तो थोडासा किराणा घेऊन या. त्याच्यामध्ये हे बिस्किट पुडे हार्दिक आल्यापासून ना पार्लेजी आणतोय, नाही त्याच्या आधी आम्ही पतंजलीच आणत होतो. पतंजलीचं आवडतं, रेग्युलर बिस्किट खाणं बंद आहे. पहिला कसं असायचं डेली सकाळचा चहा नाश्ता बिस्किट असायचं, पण आता नाही. आता वेगवेगळं काहीतरी किंवा फळं वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात, कारण ते पित्त होतं बरं का जास्त पण बिस्किट खाल्लं की. पण हार्दिक आल्यानंतर आम्ही पार्लेजी पुन्हा सुरू केलेलं, कारण त्याला पार्लेजी खूप आवडतं. यावेळची चहा पावडर जी आहे ना ती वेगळी आणलेली आहे, अजून मी काय फोडून बघितलेलं नाही ना केलेलं नाही. दुसरी गोष्ट, ज्या दिवसापासून रसिका हार्दिक वगैरे आई ती गेलेत ना त्या दिवसापासून माझं कुठलंही व्हिडिओ नाही, ब्लॉग नाही. आता उद्यापासून तुम्हाला ताजे फ्रेश फ्रेश असे व्हिडिओ येतील. जेवणामध्ये ना एकदम साधं सिंपल मी बनवलेलं होतं. एक म्हणजे बाजरीची भाकरी. माझी भाकरी बघा अशी असते जाडीला आणि रसिका त्यांची याच्यामध्ये दोन करतील त्या भाकऱ्या, दोन का तीन पण करतील. एकदम पातळ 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 आणि अशा मोठ्या मोठ्या असतात. माझ्या जाड असतात, छोट्या आणि जाड असतात. आणि चमचमीत अशी वांग्याची भाजी केलेली होती. तर चला ताईनो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आवडला असेल तर जाता जाता लाईक करा. तुमचे खूप मनापासून आभारी आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ.